काय बाई या पोरात आजकालचे अर्थ नाही ऐकलंय ना, सगळीच तशी.
काय झाला गे?
हं? काय झाला अगो हायता आयाम नाही आता मुंबईसून चार दिवस नाही झाले मुंबई आणि काय मराठी बोलता, योग शब्द मालवणी बोलणार नाही.
हा. हम्म. काय सांगतो? हो.
तर नुसता बा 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 नुसता काय बाई बोलता त्याचा अर्थ नाही, नुसता मराठी.
गे बाई. दणदण असताला घरात.
मग थोडा काय बाईशी काहीतरी सुधारला बाई, चार दिवस मुंबईत राहून हाली मग गेला आता.
हम्म. हो, दोन महिने का तीन महिने झाले.
नशी दहावीच शिकला, जास्त शिकला तर काय रावतालाच नसता.
हम्म. पंधरा शिकले प्रवासीच नाही होते औषधाची शेंडी ना.
मोठ्या बाई अगो काय काय ता बाय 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 बोला सोय नाही.
हम्म.
आवशी तापाय होता काल.
किती?
शानाची जमीन शान मिया काढूच नाही, लादिया घालून द्या नी मग पैसो तो.
दी मग हो, इतक्या पार्लर तर गेले माहिती पैसे.
आवशी त्याने कपडे धुज गो, मी नाही म्हणालेली वॉशिंग मशीन आहे तुमच्याकडे, मी या खात्री कपडे धु हळात जाऊन कपडे धुवून दिवस गेले याचे.
दिवस गेले आमचे.
आणि आता एका वॉशिंग मशीन वय झाले.
हम्म.
मुंबई त्याच्याकडे वॉशिंग मशीन असतले गो. अवतार बघले काय केल्यान तो.
मी बघू नाही बाई, मी घरात जाऊचा इला बाई.
अगो जा आणि मुद्दाम बघ. अगो काय ते केस पहिले बरे होते गणगाव बघ, आता ते कसा बिस्टी मारला आणि दिसता तोंड येना कसा पिंगाना कसा शिरा आणि बोलणार नाही अजिबात, कोणा हटकणार ना.
हम्म. शी. हो.
मी आता दोनदा मी आपला म्हटलं असो आपलाच गावातला पोर असा हात घातलंय गो काय गो काय हो असं म्हणलं तोंड फिरवलं.
हो, गावातलं हो.
मी किती परत हटकतोय, मी नाही परत हटकत त्याका.
शिरा मारू हटकू
तर अगो पण ते पोर मग असलं हटकू येणार नाही, येदाचा येदा झाले म्हैस.
मग मग खाऊन.
काल कुणग्यात गेली आव जबरदस्ती घेऊन जाय नाही होता. आई सांगता मम्मी आ- आता घे- आणि मम्मी म्हणता आता काय बाई मम्मी हे काय लावलंस ग, मम्मी ते काय लावलंस, म्हटलं बाईचा काळीच मारा उठला.
आय. जाओ बाय.
हा हे दे- दिवस गेले तुझ्या सर आणि हे काय लावलं मिरच्या झाडा का आणून मग असला बाय माणूस ता.
अरे देवा. मी आला इतकी खाऊन पिऊन झाले कोकण आहे कसली गया म्हणतोय मुंबईचा.
हम्म रेंज नाही म्हणता, रेंज नाही तुमच्याकडे. आणि तेवढे भितोडे भितोडे फिरान काय हिंदी बोला होता काय इंग्लिश बोला होता काय, जसं काय आम्ही काय मडाणीच असू मुद्दाम जोरा जोरा बोला होता.
शिरा मार.
माका आता देगेक राहते माका आवाज येतात सगळे यांचे.
हो हा, खिडकी देगे का ना तुमची.
कोण घेऊन इल्ला मुंबईसून लटा मारा हो, रातभर नुसते उयाल मारी होते.
हो.
कोण मित्र हाडल्या का मैत्रिणी कोण हाडलेल्या देवाक ठाऊक बाई.
शिरा मार. ते असले सोरे का?
हो ग काय नुसते तुमच्या ना घाली होते कसली पोरा ही.
आमका काय तरी जाग नाही गो बाई.
सोमते सुद्धा आणलं मी आला दोन मार्क आवसाय तसली मोठ्यापणा आवशी कितकी आमचा पोर असा आमचा पोर तसा दहा हजार पगार असतो धडे मोठेपणा सांगता कितकी आमचा बाई मोठ्या ऑफिसर असा आमचा असा असा आणि तसा.
आर्थिक मोठे. हम्म. हम्म. तर गाव ह्याच्यात मुंबई गारो बघायला तर कोकच नको.
मला तर धाटताला कोणतरी कसली बाई अशी.
पळून नाही गेला पुढे.
अगं ती मुंबईची पोरं आहेत ती बघ गो कशी ती मा नाही ना तरी मालवणी बोलतोच.
हो शब्द.
आणि ह्यांका काय झालं चार दिवस नाही राहिले तर काय काय इकडे आणि तिकडे आणि इकडे आणि तकडे अशी ना मारा यांच्या तोंडात कसली बाई.
हम्म.
हा आम्ही काय मुंबई बघू नाही काय.
हो, आम्ही दोनदा जाऊ.
अगं मुंबईत गेल- झाल्या चार दिवस राहुल्या पण जन्म हयच झालो मग याची येदी हयच झाल्यात मा सोमता विचारता काय कपडे घालता त्याका बाई धरबन नाही.
थंय ते दोन महिने दोन महिने झाले थोडे गेलो.
हा काय ब- बघणाऱ्याक लाज दिसता पण घालणाऱ्याक लाज दिसणार नाही यांका.
हम्म.
आणि मोठेपणा काय, तिकडे बरं मिळतं, आमच्या इकडे स्वस्त. आवशी काय काय हाडल्या ना, आव बोलली.
हो.
होय तर बॅगे भरून हाडले कसले साडी लाई करून कोणी दिलेले असतले काय विकत हाडता काय ते.
ती बाई आमका अडे बाई जागत.
मुंबईला आमच्या इकडे असं मिळतं तसं मिळतं गं, आमका सगळं माहिती, आम्ही काय जाऊ नका मुंबई.
हम्म.
शिरा मारा.
मोठेपणात मारता बाई.
तर कितकी बरं बाई, काही खराब तर वाईट बोलतात, अमेरिकेत रावल्यासारखाच करता.
हो, तर जर अमेरिकेत गेला तर मोकच नको आता.
मग काय विचारूकच नको, मग काय आमका विचारूच नाही, यस फॅस करीत राहू त्याला नुसता. हो.
हो. आण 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 आण.
आता गावाक काय नशीब तर गावाक तरी आता मला गाव असं येत नाही वाटतं आता.
हो, नाही काय ना. इतक्या सुधारला का मुंबईत जाऊन?
सुधारला कसला, बिघडला हून. हा धड या भाषा बोलणार नाही, धड कोणा हटकणार नाही, आपल्याच तोऱ्यात. मी यात कोण मोठा असाच काहीतरी करता बाई.
हम्म.
असली का पोरा असतं, मी आल्या दोन मारून दिले असते. अवशी काय कळणार ना काय गो, गावात दिल्या गावातल्या सारख्या राहू म्हणा.
तीच तर ना औषध.
कसले नखरे, चार दिवस मुंबई गेला सगळ्या गावातला विसरलंय काय, असं कोणी विसरता सांग भाषा बिषा. मुंबईत जाऊन मुंबई सारख्या राहावा, पण गावात दिल्या गावासारख्या राहावाक नको. असला कसली बाई तुमची या, मग हे गावातल्यांची कसली लाज दिसता, आणि आवशीची लाज दिसता, मुंबईत भराचा नाही मग असली कसली काय बाई लोकाई खरात तर चार दिवस गेली का सगळा विसर.
हो, चार लोकांक अटकू वया जाग वया मग. हम्म. हो.
माणसा बदलाच का इतके आहे ना.
ह्यांच्याकडून बघून बाई पोरांका मुंबईत पाठवशी वाटणार ना, बदला नाही तिथं काय करतले.
मग सगळीच काय तशी नसतं सगळी. आता त्या दुसरा बघ रेगेच आता तुझ्या गेला आता आता बघ गेला का हटकता.
हम्म. हो, भटकता बाई त्या अंगे येता खाऊन बिन हाडता.
सगळीच नसतात गो तशी, सगळीच नसतात. यांकाच काय काय लोकांका पाणी लागतं मुंबईचं ऐकलं, मुंबईची पोरा बघलं इली काय ती सगळी मुंबईकारा का त्यांका का भाषा आमची जमणार नाही, पण मोडकी तोडकी बोलतली, हटकतली, काहीतरी हातार घालतली.
हम्म. बघले बघ. हो, हटकू वया ना मगे.
हे हे काय बाई ह्या दारा बंद करून काय हाडलंय का आम्ही काय व्हरतलो काय औषध काय हाडलंय का बघतो कितक्या बाई मोठ्यापणाची असला पोरां करता कामा नये.
शिरा आमच्याकडे कितके असते.
असं काय म्हणतलंय आता, काय काय पोरांका लागता पाणी मुंबईचा असं तडे आम्ही काय बोलान ती सुधारतली.
होय बायला. हो. आपला तोंड दिसतला बोलता ता.
हो आम्ही कित्या बोला बरं तडे बघला आणि वगैरे रावला तडे त्या आवसानी काय बघून घेत दिसता गोता बाजू आहे ना.
मगे. हो. हो म्हणा.
आवड ऐका घेता बरं वाटणार ना केव्हा काय वाचा पोहा तेव्हा बघलाला मोठा जाताना असला वागलेला काय ह्या जाणार नाही. असो आता काय करतलं सांगा ना का ती सुधराची नाही बरोबर तडे.
हो. ती चिकोटऱ्याची शेपूट वाकडे ती वाकडे मगे.
वाकडे ती वाकडे, आपण काय करतलो त्याच्या कर्माची ती.
हो.
कितक्या म्हणजे माणसाला असा इतक्या बदलता नाही गो आपल्या मुळी साता कामाने गाव तो गाव शेवटी तर मुंबई जाऊन तुम्ही काय वया आता खरा राजाचा ह्याचा रामाचा राज्य हय येऊन तरी वही तशी रावा.
नाही नाही. मूळ आपलं हो घरचा घरा. हो. ते जरा विचारला तरच तुका कोण विचारणार नाही, कोण विचारणार नाही.
तर आमका काय करूचा बरं तडे चल लाते बाई, कामा असत माझी तुझ्या गजाली बरोबर नाही.
हो चल. हो, माका बाय कामावर. होय.